सेंद्रिय खताचे प्रकार कोणते आहेत तुम्हाला माहिती आहे का? वनस्पती व प्राणी यांच्या अवशेषापासून जे खत तयार होतं त्याला सेंद्रिय खत असं म्हणतात. शेणखत: गाई म्हशींचे शेण, मूत्र, गोठ्यातील पालापाचोळा इत्यादी घटकांपासून तयार होणाऱ्या खताला शेणखत असं म्हणतात. कंपोस्ट खत: शेतातील गवत, पिकांचे कापणीनंतर उरलेले अवशेष, भुसा, उसाचे पाचट, कापसाचे धसकट इत्यादी सेंद्रिय पदार्थांचे सूक्ष्म जीवजंतूंमुळे विघटन होऊन त्यात कार्बन नत्राचे प्रमाण कमी होते व चांगला कुजलेला पदार्थ तयार होतो, त्याला कंपोस्ट खत असं म्हणतात. हिरवळीचे खत: लवकर वाढणाऱ्या पिकांची निवड करून त्यांची दाट पेरणी करून पीक फुलोऱ्यावर येण्याच्या आधी ते नांगराच्या साहाय्याने जमिनीत गाडतात. त्यातून जमिनीला नत्र मिळते, जमिनीचा पोत सुधारतो व ती चांगली सुपीक बनते. अशा खतांना हिरवळीचे खत असं म्हणतात. गांडूळ खत: ह्या खतात गांडुळाची विष्ठा, नैसर्गिकरित्या कुजलेले पदार्थ, गांडुळाची अंडी पुंजके, बाल्य अवस्था आणि अनेक उपयुक्त जीवाणूंचा समावेश असलेल्या या खताला गांडूळ खत असं म्हणतात.